दहिवडी शहरात काही महिलांकडून फसवणुकीचे प्रकार, नागरिकांमध्ये सतर्कतेची चर्चा. माण तालुक्यातील दहिवडी शहरात अलीकडच्या काळात बाहेरगावाहून कामासाठी किंवा वास्तव्यास आलेल्या काही महिलांबाबत नागरिकांमध्ये तीव्र चर्चा सुरू झाली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या महिलांपैकी काही महिला पतीसोबत न राहता स्वतंत्रपणे राहत असून ओळखी वाढवून युवक व इतर नागरिकांचा विश्वास संपादन करून फसवणूक केल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. या प्रकारामुळे शहरात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी व्यक्त केलेल्या माहितीनुसार काही महिला भावनिक जवळीक, आर्थिक अडचणींची कारणे किंवा खोट्या आश्वासनांच्या आधारे पैसे घेणे, मदत मागणे किंवा गैरफायदा करून घेण्याचे प्रकार करत असल्याचे सांगितले जात आहे. विशेषतः तरुण वर्ग, बाहेरून कामासाठी आलेले कामगार व एकटे राहणारे नागरिक अशा प्रकारांना बळी पडत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे कोणत्याही अनोळखी महिलांशी व्यवहार न करता सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देण्यात येत आहे. दरम्यान या संदर्भात नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता संशयास्पद बाबींची खातरजमा करावी आणि फसवणुकीचा संशय असल्यास तात्काळ पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. महिलांविषयी सर्वसाधारण आरोप न करता ठराविक संशयास्पद घटनांबाबतच सतर्कता ठेवणे आवश्यक असून कायद्याच्या चौकटीतूनच कारवाई व्हावी, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.